निवड माळेगावच्या निवडणुकीबाबत काय काय चर्चा झाली का?
माळेगावच्या संदर्भात काय आहे?
माळेगावच्या निवडणुकीबद्दल मी उद्याच्याला निर्णय देतो. एक मेन जी माणसं आहेत, आपले सदाबापू सातव असतील, हे सगळे, त्यांचा विचार
विचार
कार्यकर
घेऊन.
नाही, साहेबांनी काय सांगितलं की साहेबांनी सांगितलं की मी जे निर्णय घेईल तो सर्वांना मान्य राहील का?
कार्यकर्त्यांची काय भूमिका आहे?
सभासदांनी सांगितलं साहेब तुम्ही निर्णय घेईल ते आम्हाला मान्य राहील.
मान्य राहील.
आणि साहेब बारा तारखेला आम्हाला सर्वांना बोलवून तो निर्णय सांगतील.
कार्य
अकरा अकरा
उद्या उद्या उद्या
कार्यकर्त्यांची तुमची काय भूमिका आहे माळेगाव कारखान्यासंदर्भात?
आम आमची भूमिका साहेब जे निर्णय घेतील साहेबांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे राहू.
साहेबांनी
साहेबांनी जर माघार घेतली तर तुमचा
आता आम्ही सुद्धा माघार घेऊ.
तर आम्ही सुद्धा माघार घेणार.
आमची भूमिका साहेबांच्या बरोबर असेल. साहेब जे निर्णय घेतील
साहेबांनी साहेबांनी प्रामुख्याने माळेगाव कारखान्याच्या सभासदांचं हित, कामगारांचं हित या दृष्टिकोनातून उद्याची व्ही एस आयची मीटिंग या तंत्रज्ञानाच्या निमित्ताने Maharashtra तील सर्व कारखान्याचे चेअरमन, जिल्हा बँकेचे सर्व चेअरमन, अनेक लोकांना एकत्रित बोलवले आणि उद्याची मीटिंग संपन्न झाल्यानंतर राहिलेल्या दोन दिवसाशी दिवस परवा दिवशी मी सभासदांचं हित, कामगारांचं हित या दृष्टिकोनातून निवडणुकीच्या निमित्ताने योग्य निर्णय घेण्याचा प्रयत्न विचारत आहे, असे साहेबांनी त्या ठिकाणी.
साहेबांनी जर अजित पवारांच्या गटाला जर पाठिंबा दिला तर कार्यकर्ता म्हणून तुमची काय भूमिका असणार?
आम्ही साहेबांबरोबर राहू.
साहेबांबरोबर आहे.
सर्वजण कुणीही साहेबांच्या निर्णयाला विरोध करणार नाही.
ठीक.
ठीक, Okay.
Okay, done.